माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया काल महसूल भवनातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये झाली. माढा लोकसभा मतदारसंघासाठी अडतीस उमेदवारांचे सत्तेचाळीस अर्ज प्राप्त ठरले आहेत. चार उमेदवारांचे आठ अर्ज अपात्र ठरले आहेत. solapur लोकसभेसाठी बत्तीस उमेदवारांचे त्रेचाळीस अर्ज पात्र ठरले असून नऊ उमेदवारांचे दहा अर्ज अपात्र ठरले आहेत. छाननी प्रक्रियेत प्राप्त ठरलेल्या अर्जांची माघार, निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटपची प्रक्रिया आज सोमवार दिनांक बावीस रोजी केली जाणार आहे. माढा व सोलापूरसाठी किती उमेदवार कायम राहतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. माढ्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अर्जावर घेण्यात आलेली हरकत फेटाळण्यात आली असून त्यांचा अर्ज मंजूर झाला आहे. सोलापुरातील भाजप उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांच्या अर्जावर देखील हरकत फेटाळण्यात आली आहे. त्यांचाही अर्ज मंजूर झाला असून सोलापुरातील काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या अर्जावर देखील घेण्यात आलेली हरकत फेटाळण्यात आली आहे व त्यांचाही अर्ज मंजूर झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.